आपण आज जे अन्नदान केलं, कशा निमित्त केलंय, किती लोकांचा संकल्प आहे आणि किती वर्षापासून करताय किंवा पुढं करत राहणार?
नाही, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पाहताय की आषाढी यात्रेच्या अगोदर 2 दिवस येऊन सर्व वारकऱ्यांच्या सुविधा मिळतात का नाही, शासन आपल्या परीनं काम करतं का नाही हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री महोदय 2 दिवस अगोदर येऊन सगळी पाहणी करून सर्व वारकऱ्यांना कुठल्याही तकलीफ होऊ नये अशा भूमिकेतून काम करतात. आता कालच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मातोश्री कैलासवासी गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ गोपाळपूर येथे अन्नछत्र उघडण्यात आलं. एकादश आणि द्वादश असे 2 दिवस अन्नछत्र चालू आहे आणि किमान दिवसाला एक 15,000 लोक, 10 ते 15,000 लोक या अन्नछत्रामध्ये आपला आनंद घेत आहेत. सगळ्यांना व्यवस्थित चांगल्या दर्जाचं अन्न दिलं जातं.
संकल्प कशा?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदय, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी आम्हाला शिवसैनिकाला मूलमंत्र दिला. गेली 34 वर्षे शिवसेनेमध्ये काम करताना 80% समाजकारण व 20% राजकारण हा मूलमंत्र आम्हाला शिवसेना प्रमुखांनी दिघे साहेबांनी दिला. याच धर्तीवरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काम करत आहेत. म्हणूनच आपणाला बोललो की वारीच्या अगोदर, या अगोदर कधीही राज्याचा मुख्यमंत्री हा आषाढी वारीचा आढावापूर्व बैठक घेण्यासाठी आले नव्हते, पण आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले. सर्व वारकऱ्यांना आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल, गेले 20-25 वर्ष मला कळतंय असं 2 कोटी रुपये, 1 कोटी रुपये यात्रा अनुदान होतं, 1 कोटच होतं, ते 2 कोटी करायला 20 वर्ष लागली. परंतु ह्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदाच आपल्याला यात्रा अनुदान 10 कोटी केलं आणि खड्डे बुजवण्यासाठी 10 कोटी, असे 20 कोटी रुपये या पंढरपूर शहराच्या वारीसाठी दिले. आणि हा संकल्प जो होता तो एक आपण अन्नदान केलं पाहिजे. आणि साहेबांच्या ज्या मातोश्री होत्या कैलासवासी आमच्या गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हे अनुदान आपलं अन्नछत्र चालू करावं हे माझ्यासारख्या शिवसैनिकाच्या मनामध्ये आलं आणि मी गेले 2 दिवस झालं हे अन्नछत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मातोश्रीच्या नावाने चालवतोय आणि मोफत सर्व वारकऱ्यांना अन्न दिलं जातं आहे.
किती लोकांनी आतापर्यंत लाभ घेतला?
आतापर्यंत काल माझ्या माहितीप्रमाणे एक 15,000 लोकांनी या अन्नक्षेत्रामध्ये आनंद घेतला. आज द्वादश आहे, आज संध्याकाळपर्यंत जितकी शेवटचा माणूस संपेपर्यंत आम्ही अन्नछत्र बंद करत नाही.